दाखवतो बघा किती मासे आले भयानक इथं आता.
तेवढ्या पिशा भरून लागली. ही दुसरी जोडी घातली.
बघा दुसऱ्या जोडीत. नमस्कार मित्रांनो, मी साहिल भांगरे तुमच्या सर्वांचं Ranvata the vlogger या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आम्ही आलो इकडं मासं पकडायला. बघा सकाळ सकाळी वळाला इकडं आपला तो कॅब आहे आणि तिकडं वर एक नाना गेलाय गाडी घेऊन. तर आम्ही तिघ जण आले आज एकदम सकाळ सकाळी मुरे मासे पकडायला उतरणीचे. चला आता बघूया आपल्याला किती मासे भेटतायत ते. सकाळ सकाळी एकदम धुकं आहे आणि आज पाऊस पण उघडलाय, त्याच्यामुळे आलोय आम्ही. धुका गेल्यानंतर एकदम ऊन पडलं. तर बघा इथं आम्ही एक नेट लावली इथं मासं पकडाय. बघा मासे यायला सुरुवात पण झाली. रम्या नाना तो क्या बा. तर आज ऊन पण एवढा नाही आला तरी मासं पडायला लगेच सुरुवात झाली. बघा बघा तिकडे कडाला
दाखवू दाखवू मासे म्हणजे
नंतर
मासे यायला सुरुवात झाली. अजून नाही, अजून नाही, अजून 6-10 मिनिटं आहे. सुरुवात झाली मला सुरुवात.
<laughs>
इकडे आता
सुरुवात झाली. बघा असे छोटे छोटे मासे बघा, यांची साईज एवढीच असते.
काय जत्रा आले मग काढावं लवकर आले मग मजा पाहिजे.
<laughs>
आता मला दुसरी जोडी लावायला पाहिजे. इतकं सगळं का
आता दुसऱ्या ठिकाणी आलोय आम्ही, तिकडं पण एक हे लावायचे जोळी.
तर बघा आता आपण पहिल्यांदा लावले त्या झोळीकडे आलोय आणि आता मासे यायला सुरुवात झाली. बघा बाबा काढीत आता मास,
तरी चाळण
चालून नाही आणते आपण.
चाळण आलो स्वच्छ हे करा.
कचरा पण आलाय, आता आपल्याला नीट करून घ्यायला लागतील नंतर.
तिथं मोठा हा
चाळण घेऊन
मासे नाही
येडून जाते येडून जाते.
हा
पहिल्या जोडीत मला इतके मासे आले.
<laughs>
हा पहिली जोडी म्हणा अजून वेगळे.
सगळं मिक्स आलं
आता कोण कसं करावं
बाकी म्हणजे
मी पण मोठे झाले तिथं लागले
बघा पहिल्यांदाच एवढे भेटलेत आणि सगळे मिक्स आलेत बघा आता. बाकीचे चुचणे आणि बाकीचे वेगळे मासे बघा.
जोडी
तर बघा दुसऱ्या जवळीतून तिकडे खाली लावले होते, तिच्यातून एवढं मासं आणलं बघा. बाबा गेलता खाली, एवढं मासं घेऊन आलाय. तर आता सुरुवात आहे, अजून आपल्याला पकडायची ती. आम्ही दोघं जण आता वरती चालू तिकडं.
वाटी दिला इकडं.
इकडे बसला असता. अरे तिथे त्या जोडी
तर बघा आम्ही इकडं वरती आलोय दुसऱ्या जोडीकडं.
चालू आहे या कुटुंबाचा
किती पडेलच मास
वास आहे
बघा हिच्यात हे भरपूर मासे पडेल आणि म्हणजे ऊन पडले आता चांगलं, त्याच्यामुळे मासे पण भरपूर यायला लागले. इकडे माझ्या हातात बघा मागाशी मासे. काय देव तर बघा आताच्या झोळीत एवढे मासे भेटलेत. हा, आता याच्यातला कचरा साफ करायचा आहे आम्हाला. तर आज पहिला दिवस आहे, त्याच्यामुळं भरपूर मासे भेटलेत. तर बघा नाना साफ कर सुटले मासे, इकडं तांपोलीमध्ये ठेवू शकतो. आता एवढं साफ करायचेत. आणि तिकडे अजून काही पडत सुटलेत बघा. बघा लगेच जमा पण झालेत, काढून घेतले तरी लगेच 5च मिनिटात.
पहिलं पडायला लागलं का मग
तर बघा आता मी एकटाच तिकडे, ते आपण जी जोळी लावली होती ना तर तिकडे आलो बघा. हे दुसऱ्या टायमाला आपण जोळी लावली होती आणि इकडे एक लावली होती, तर तिचे मी काढून आणलेत. तिथे काही थोडेच भेटले बघा, एवढी अशी एवढी वाटीभर एक भेटली. आणि आता इथे काढून बघूया आपण किती भेटतात ते. आणि आपण मागाशी जे पकडले जास्त ते तिकडे वरती आहेत. आता बघूया इथं किती भेटतात ते आपल्याला मासे. तर इथं थोडेच भेटले काहीतरी, खालच्या जोडीला तरी एक वाटी भेटली होती आणि इथं अर्धीच वाटी भेटली. आता इथं बघूया आपण. इथं आपली गाडी लावली, पहिल्यांदा आपण जी जोडी लावली होती ना तिला बघूया आपण किती भेटतात ती. बघा पहिली आपली झोळी, आता हिला बघूया आपण किती आहेत मासे ते. हिला भरपूर असे मासे आलेत वाटतं बघा.
तुम्हाला मासे दाखवतो बघा किती मासे आले भयानक इथं आता. <laughs> त्या कोपऱ्यात बघा किती आहे, एक नंबर मासे आहेत आता इथं. बघा इथं काळा काळा झालाय ना ते सगळे मासे आहेत बघा. आता एवढे आधी मासे काढून घेतो, तुम्हाला आधी दाखवतो मासे किती होते आपल्याकडे. बघा एवढेच होते आणि आता हे काढल्यावर बघूया आपण किती होते. तर इथं व्हिडिओ काढायला कोणीच नाही, मी एकटाच आहे. चुक्या आपण नाना तिकडे वरती गेले ते आपल्याला मागाशी जास्त मासे भेटले तिकडं. तर त्याला मी काढून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो नंतर. बघा इथे एवढं मासे भेटलेत आपल्याला आता
दुसऱ्या गोळी
इथल्या झोळीत भरपूर मासे झाले दादा बघा. नेमके आता ऊन पडलंय कडक बघा, आणि त्याच्यामुळे मासं पडायला आता एकदम सुरुवात झाली.
आता भरपूर
लगेच पटापट पटापट मासे उतरतात खाली.
मला नाही आला, मला नाही आला येणार.
हा हा तर बघा एवढं मासे भेटलेत आम्हाला. 2 ते 2 किलो असतील ना, 2-1 किलो, 2 2.5-3 किलो. तर बघा एक 2.5-3 किलो मासे भेटलेत. <laughs> सकाळी लवकर आलतो आम्ही आणि आता 9:30 वाजले, तर आता आम्ही घरी चाललोय. बघा भरपूर मासे भेटले आज. तर आता घरी गेल्यावर दाखवतो परत तुम्हाला.
गाडी इथं घेऊन आला तू?
तर बघा एवढे मासे आता आम्हाला एक एकाला वाटे आले ती बघा. तर हे जवळपास बरेच लय असतील, आता मला अंदाज नाही सांगता येणार.
1-1.5 किलो म्हण. 1-1.5 किलो मासे येते.
1-1.5 किलो का, 1-1.5 किलो जरी मासे असतील बघा, भरपूर मासे आहेत आता. आता एकदम आम्ही सुके करणार फ्राय. बघा एवढे मासे भेटलेत, भरपूर मासे.
नाही नाही, हळूहळू चांगलं असेल, हळूहळू चांगलं.
तर आता मासे आपण घरी दिलेत आणि आम्ही निघालो आता राजूरला जायला. बघा श्रीकांत मी तर मगाशी काय व्हिडिओ एंड करायला भेटला नाही, तर आता एंड करतो व्हिडिओ. तर तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की मला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.